काल दुपारीच टाकी आणली होती, पण ती बसत नव्हती, तर आज सकाळी ते जोडणाऱ्यांना बोलवलं, त्यांनी नीट करून दिली. मग कालचं दूध सकाळी गरम केलं आणि मी एका रीलमध्ये बघितली होती मसुराची डाळ, तर मी सेम तशीच करण्याचा प्रयत्न केला, पण नवीन प्रयोग करायला नाहीच पाहिजे, त्यात मला येत नाही म्हटलं तर करायलाच नाही पाहिजे. यात ना चटणी मला वाटतं, हां चटणी जास्त झाली होती, तिखट झाली होती आणि एवढी जास्त टेस्टी नव्हती जेवढी रीलमध्ये दिसत होती. त्यानंतर भाकरी केल्या आणि शिव चालला होता कटिनला, तर बघा आता कसा दिसतोय त्याची वाढलेली कटिन. आणि हे बघा कटिन करून आल्यानंतर कसा दिसतोय, तर कोणता लुक छान वाटतोय नक्की सांगा. तर कटिंग केल्यानंतरच तो आणखीन छान वाटतोय. आता बरेच जर लोक कमेंट करते कटिंग कटिंग नाही तर कटिंग, तर ओके ते काय ते मला एवढं काय माहिती नाही डिटेलमध्ये. तर इकडं दुपारी मी जे झोपले होते 11:30-12 वाजता, ते डायरेक्ट मी 2:30-3 वाजता उठले आणि सकाळी पण लेटच उठले होते, काहीतरी 9च्या टायमिंगला. 1-2 तासच काय ते काम आवरलं, स्वयंपाक जेवण केलं आणि परत झोपले. परत 3:30-4ला उठून लेकरं आले होते, तर ते खेळत होते शिवसोबत, त्यांचं खेळणं वगैरे झालं. त्यानंतर मी गरमागरम चहा करून पिले, ज्याने मला एनर्जी आली. मग मी डोकं बिकं विचारलं, मी तोपर्यंत डोकं बिकं काही विचारलेलं नव्हतं. आणि शिवचं पण आवरलं, शिवला आंघोळ वगैरे घातली. तर इकडे बघा शिवची कटिंग किती छान अशी दिसत होती. तर नंतर मी मला नेलपेंट लावली, ती पहिली खूप घाण झाली होती आणि हा कलर मी ऑनलाईन मागवला होता, तर म्हणजे एवढा छान नव्हता वाटत, पण लावल्यानंतर मला आवडला, छान वाटला. तर माझे जे पिंपल्स जे आले होते तर ते कमी झाले ते. आणि माझ्या चेहऱ्यावर आता दिसतंय का त्याच्यापेक्षा खूप जास्त डार्क डार्क होतं ते ब्लॅक स्पॉट, तर ते माझे कमी झाले ते. मी एक टोनर आणि एक सिरम यूज करते त्याच्यामुळं. आणि हे जे होतं काही कशाची तरी रिॲक्शन होती, तर ती झाली कमी, त्याच्यामुळं काही ब्लॅक स्पॉट वगैरे काही नाही राहिले. त्यानंतर मी सगळ्या पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या आणि इकडं शिवला घर करून दिलं आणि त्याला त्या घरामध्ये बसवलं, कारण घरामध्ये लेकरांनी खूप राडा केला होता. तिघं चौघंजण खेळत होते, हे इकडं ते तिकडं, तर मला ते आवरायचं होतं, म्हणून त्याला म्हणलं इथं बस आता थोडा वेळ मोबाईल बघत. जर तो बाहेर असला का मला काहीच आवरू देत नाही, मी जेवढं ठेवते का तो डबल आणून सगळं फेकून देतो, म्हणून ते त्याला घरामध्ये घुलून घुलून बसवलं. आणि मग तो बसला, मोबाईल दिला त्याला थोडा वेळ. आणि जो मग बाकीचा राडा केलेला होता घरामध्ये, ब्लँकेट इकडं तिकडं, गोदाडे, त्याची खेळणी, काय काय सगळं सगळं घरच बिघडवलं होतं. हे पोरगं लई डेंजर आहे, सगळं उचलू उचलू इकडं तिकडं नुसता फेकून देतो, राडा असतो. तर हे दिसतंय छोटं, पण एक एक वस्तू भरायची म्हणलं ना खूप जीवावर येतं. सकाळपासून मी आरामच केलेला होता, मग चहाने एनर्जी आली, कामाला लागले, सगळं आवरलं, फरशी वगैरे मस्तपैकी पुसून घेतली. आणि इकडं बघू शकता, तर फरशी पुसण्याच्या अगोदरच आम्ही ना जेवणं केले होते रात्रीचे, काहीतरी 7:30 वाजता केले होते जेवणं. त्यानंतर मी खूप तेलकट तेलकट झाली होती, सो फरशी मस्तपैकी पुसून घेतली. कालपासून पुसली नव्हती, म्हणजे काल आणि आज दिवसभर 2 दिवस, तर खूप घाण झाली ती पुसली. त्याच्यानंतर भांडे घासून घेतले आणि उद्या सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी केली. तर मिल्कशेकची. तर इकडं खजूर आणि काजू बदाम दुधात भिजायला टाकले होते. त्याच्यानंतर चिया सीड्स पण भिजायला टाकायच्या होत्या, पण काचेचा ग्लास आहे आणि दूध गरम आहे म्हणून म्हटलं थोड्या वेळाने टाकावं. दूध खूप गरम होतं. याच्या अगोदर पण माझ्या हातामध्ये असाच ग्लास फुटला होता, गरम कॉफी टाकली होती. सो आता मला थोडं समजलं की नाही टाकायचं म्हणून. तर हे मी खाईल उद्या, टेस्ट करून बघेल नक्कीच. चला टाटा बाबा.